नमस्कार. वैदिक सणांचे योगरहस्य भाग 2. वैदिक सण वा उत्सव. वैदिक सण वा उत्सव अतिशुद्ध शास्त्रीय परंपरेवर आधारित आहेत. त्यात व्यक्तीबद्दलची श्रद्धा म्हणजेच भावुकता तसेच इतरांबद्दल अनादर वा द्वेष नाही. वैदिक सणात ऐतिहासिक घटनांना प्राधान्य नाही की भौगोलिक अवस्थांचा बडेजाव नाही. वैदिक धर्म, परंपरा आणि संस्कृती कोणा एका प्रेषिताशी मिरासदारी नसल्याने वैदिक सण उत्सवात व्यक्तीचे जन्मदिवस वा त्यांच्या पराक्रमाला धरून केलेल्या जल्लोषाला मुळीच स्थान नाही. येथे व्यक्तीचा बडेजाव नाही की व्यक्तिद्वेष नाही. पंथाभिमानाने पेटून केलेल्या युद्धसंचाराचा जल्लोष नाही की काल्पनिक विजयाचा उन्माद नाही. येथे आहे निव्वळ शास्त्रीयता. पण ती शास्त्रीयता शर्करावगुंठित गोळ्यांप्रमाणे आहे. त्या शर्करावगुंठित गोळ्यांच्या आत कोणते औषधी संस्कार आहेत हे पाहण्याकरिताच वैदिक सण उत्सवांचा योग्य विचार करून त्यातील यौगिक रहस्य शोधून काढायची आहेत. वैदिक ऋतूंची नावे सुद्धा याच शास्त्रीय परंपरेला धरून आहेत. ऋतू म्हणजे काय? ऋतू या शब्दाचा अर्थच मुळी उत्पन्न करणे आहे. जगाच्या उत्पत्तीचा क्रम सांगताना वेद म्हणतात, ऋतम च सत्यम चा भिद्वात्त पसोध्यजायत. म्हणजे प्रथम उत्पन्न करण्याची शक्ती आली ऋतू, नंतर सत्य म्हणजे अस्तित्व आले आणि नंतर तप आचरले जाऊन सृष्टीचा क्रम सुरू झाला. हाच क्रम वैदिक परंपरेने आपल्या सामाजिक व्यवहारात अंगीकारला आहे. ऋतूंची नावे त्या त्या कालमानाला योग्य अशीच असतात आणि त्या त्या ऋतूतील सणोत्सव त्या त्या ऋतुमानाला साजेल अशी योगसाधनेची रहस्य सांगणारी असतात. त्यातील रहस्य आम्हाला कळत नाही एवढेच. वैदिक सणोत्सवातील प्रत्येक रचनेत आणि नामाभिधानात सुद्धा योगमार्गातील रहस्ये कथारूपाने गुंफली आहेत. आता आम्हाला त्या कथा केवळ कथाच वाटतात ही गोष्ट वेगळी, पण त्या कथांचे रहस्य समजण्यास आजही साधकाला योगशास्त्रच मार्गदर्शक ठरेल. त्या कथा आहेत म्हणून त्यातील साधने आजही साधकाला गवसू शकतात, परंतु त्याकरिता योग्य समज आणि आचार यांची नितांत आवश्यकता आहे.
सणोत्सवातील संस्कार आमच्या लक्षात यावेत हाच त्यातील हेतू आहे. सणातील रहस्य लक्षात आल्यावर आमचा वैदिक समाज किती शास्त्रीय आधारावर रचला गेला आहे याची कल्पना येईल. वैदिक साधना ऋतुमानानुसार विभागल्या गेल्या आहेत. ऋतू किती आहेत? कृष्ण यजुर्वेदात चारच ऋतू सांगितले आहेत. ग्रीष्म हेमंत शरद वर्षः. यात शिशिर आणि भगवंताला प्रिय असलेल्या वसंत ऋतूला स्थान नाही. सायणाचार्यांनी 5 ऋतू सांगून त्यात वसंत ऋतूची भर टाकली आहे. परंतु आज आम्ही 6 ऋतू मानतो आहोत. सेमेटिक पंथाचे लोकही 4च ऋतू मानतात. त्यात हेमंत आणि वर्षा ऋतू नाही. यावरून सेमेटिक पंथ आणि वैदिक पंथ यात कोणत्या काळात फारकत झाली असावी याची कल्पना येऊ शकते. म्हणजे सेमेटिक पंथाला मानणारे लोक फार प्राचीन काळात वैदिक परंपरेपासून दूर गेले नसावेत. ऋतूंच्या संख्येवरून एकेकाळी आमचे सेमेटिक लोक आणि वैदिक यात सामंजस्य असावे असे दिसून येते. म्हणजे एकेकाळी सर्व जगच वैदिक परंपरेत नांदत होते असे यावरून दिसते. तसा वर्षा हा ऋतू नाही, परंतु भारतात तो एका विशिष्ट कालातच येतो, म्हणून येथे वर्षा ऋतू स्वतंत्र मानला आहे. पूर्वी वर्षाचे मास 10 होते, त्यामुळे ऋतूंची संख्या सुद्धा 5 होऊ शकली. 2-2 महिन्यांचा एक ऋतू, परंतु वर्षाच्या मास गणनेत आणखी 2 महिन्यांची भर पडली. मास गणना. सेमेटिक जगतात पूर्वी 10 महिन्यांचा वर्षकाळ गणत असत. त्यानंतर जानेवारी आणि फेब्रुवारी हे 2 मास त्यात भरीस पडले आणि वर्षाच्या मास संख्येची संख्या 12 झाली. पूर्वी वर्षाची सुरुवात मार्चपासून होत असे. मार्च याचा अर्थ पुढे चालणे. वर्ष मार्च करून पुढे चालत असे आणि मार्चमध्ये वसंत ऋतू येतो. वसंतापासूनच सेमेटिक जगाच्या ऋतुमानाची आणि वर्षाची सुरुवात होती असे दिसते. परंतु वैदिक वर्षाची सुरुवात चैत्रापासून होते.
पौर्णिमेला चित्रा नक्षत्र चंद्राजवळ असते म्हणून या मासाला चैत्र म्हणतात. चैत्रामध्ये वसंताचे शेवटचे चरण शिल्लक असते. आज वैदिक वर्षाला 12 मास आणि 6 ऋतू आहेत. सेमिटिक समाजातही आमचे पाहून म्हणा की काय, पण वर्षातील मास 12 पण ऋतू आजही मुख्यतः 4च मानले आहेत. वैदिक ऋतूंचा काळ साधारणतः 2 महिन्यांचा असतो. ऋतू सुरू होण्याकरिता नक्षत्र प्राधान्य असावे लागते. त्यामुळे ऋतू अमक्याच तिथीला सुरू होईल असे नक्की सांगता येत नाही. ज्योतिर्विदांना त्यातील रहस्य अधिक माहीत असते. वैदिक परंपरा आणि साधना. वैदिक परंपरेत साधनांना प्रथम स्थान आहे. सर्व वेदांच्या सूक्ष्म अर्थाकडे पाहिल्यास त्यातील मंत्र म्हणजे निरनिराळ्या तत्वसाधनांची सूत्रमय वर्णने होत असे वाटायला लागते. काही वेदमंत्र साधनातून प्राप्त होणाऱ्या अवस्थानुभवांची स्पष्ट वर्णने आहेत. आपण प्रतिदिन जे संध्यावंदन करतो त्यातील मुख्यांग गायत्री मंत्र असून त्याचे बहुलांग आपोहिष्ठा ऋचांनी व्यापलेले आहे. आपोहिष्ठा ऋचांचे ऋषी अमरीश पुत्र सिंधुद्वीप असून ऋचांची देवता आप आणि छंद गायत्री आहे. या आपोहिष्ठा ऋचामध्ये आपतत्वाच्या प्राप्तिकर साधनेचे रहस्य दडले असून या साधनेतून प्राप्त होणाऱ्या तत्वदर्शनस्थित अनुभवांचे स्पष्ट वर्णन त्यात आहे. एवढेच नव्हे तर ऋचांचे आपोहिष्ठा नाम, सिंधुद्वीप ऋषी, त्यांचे पिता अमरीश आणि छंद गायत्री या सर्व नामाधिकरणांमध्ये आकाश तत्वापासून परंपरेने प्राप्त होणाऱ्या सर्व सिद्धदायक आपतत्वातील प्राप्तीच्या अनुभवांचे अत्यंत शास्त्रीय पण सूत्रमय वर्णन आहे. जड वा दिव्य सिद्धींच्या प्राप्तीकरिता पराक्रमी आणि सिद्धिभोगप्रवण अशा आर्यांनी सर्व वेदात आवश्यक त्या ठिकाणी साधनामार्ग, साधना प्रयोग आणि त्यातील अनुभव ग्रंथित केले आहेत. आर्य शब्दाचा अर्थच मुळी तत्वावडंबर चिरीत जाऊन स्वतःच्या अस्तित्वाकरिता हवे ते प्राप्त करून सतत पुढे जाणारा पराक्रमी पुरुष असा आहे.
आर्य शब्द वंशवाचक नसून तत्वावधानात पुरोगामी आणि जड दिव्यभोग संपन्न अशा पराक्रमी पुरुषाचे ते नामाधिकरण आहे. असल्या पुरोगामी, पराक्रमी आणि पुरुषार्थी लोकांचा समाज म्हणजे आर्य. धन्यवाद.